दापोली तालुक्यातील चिखलगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच जयंत जाधव यांनी गावातील माजी सैनिकाच्या वारसाला ध्वजारोहण करण्यास विरोध दर्शवल्याप्रकरणी संबंधित माजी सैनिकाच्या पत्नीने या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. तर निषेध म्हणून आपल्या पतीला आणि कुटुंबियांना मिळालेले मानसन्मान शासनाला परत करण्याची तयारी देखील या वीर पत्नीने दर्शवली आहे. लोकमान्य टिळकांचं गाव म्हणून संपूर्ण देशात प्रसिद्ध असलेल्या दापोली तालुक्यातील चिखलगाव ग्रामपंचायतीमध्ये हा प्रकार घडला आहे. गावातील ध्वजारोहण गावातील प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक, शैक्षणिक किंवा राजकीय क्षेत्रात भरीव योगदान असणाऱ्या व्यक्ती, स्वातंत्र्य सैनिक, सैनिक किंवा माजी सैनिक अशा व्यक्तींना गावाच्या ध्वजारोहणाचा मान दिला जावा अशा स्वरूपाचा विचार ऑगस्ट 2024च्या चिखलगावच्या एका ग्रामसभेत मांडण्यात आला होता. यावर चर्चा करताना गावचे उपसरपंच जयंत जाधव यांनी गावासाठी किंवा देशासाठी योगदान असणाऱ्या प्रत्यक्ष व्यक्तींनाच ध्वजारोहणाचा मान दिला जावा, मात्र त्यांच्या वारसांना हा मान देण्यास आपला विरोध दर्शवला होता. उपसरपंच जाधव यांनी दर्शवलेला हा विरोध माजी सैनिकांचा अपमान करणारा आहे. त्याचबरोबर तो माजी सैनिक म्हणून आमच्या कुटुंबाच्या त्यागाचा आणि समर्पणाचा देखील अनादर करणारा आहे, असं सांगून गावातील श्रीमती सुनंदा आत्माराम बोथरे या माजी सैनिकाच्या पत्नीने या घटनेचा तीव्र निषेध करत आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी जिल्हाधिकारी रत्नागिरी यांच्या माध्यमातून शासनाला केली आहे.
माजी सैनिकांची पत्नी. हे जे काही चाललं आहे ते मला ऐकून काय सहन होत नाही. ते त्यावर आता हे काय विटंबना होत आहेत माजी सैनिक म्हणून, ते मला काही सहन होत नाही माझ्या वयानुसार. ते ते याच्यात पण काहीतरी उपसरपंच हे आणि सगळ्यांनी विचार करून मला योग्य तो न्याय द्यावा हीच विनंती. जी मुलगी आहे जीवनच्याकडे ते त्याच्याकडूनच मला समजलं ते ग्रामसभेला काय झालं काय नाही. मला त्यांनी आल्यावर सांगितलं नाही अशाला असं आहे. त्यांनी माफी मागावी आणि मला योग्य तो न्याय द्यावा.
श्रीमती सुनंदा बोथरे या कैलासवासी मेजर आत्माराम रामचंद्र बोथरे या माजी सैनिकांच्या पत्नी आहेत. माजी सैनिकांची पत्नी म्हणून गावच्या ध्वजारोहणाचा मान आपल्याला मिळावा अशी कोणतीही मागणी त्यांनी स्वतःहून कधीही केलेली नाही. असं असताना देखील भर ग्रामसभेत गावाचा लोकप्रतिनिधी असलेल्या व्यक्तीने दर्शवलेला विरोध आपल्यासाठी अत्यंत खेदजनक ठरत असल्याची प्रतिक्रिया देखील श्रीमती सुनंदा बोथरे यांनी दिली. तर या प्रकरणात उपसरपंचांची पाठराखण करणारे चिखलगाव ग्रामपंचायतीचे सरपंच दिनेश आडविलकर हे देखील जाधव यांच्या वक्तव्याचं समर्थन करत असल्याचा आरोप संबंधित माजी सैनिक यांचा मुलगा श्रीयुत जीवन आत्माराम बोथरे यांनी केला आहे.
माजी सैनिकांच्या बाबतीत अपशब्द बोलणं हा मी कधीच सहन करणार नाही. मी त्यांना विनवणी केली नोव्हेंबरच्या ग्रामसभेमध्ये, पण त्यांनी नकार दिला की मी शब्द मागे घेणार नाही, मी काही माफी मागणार नाही. त्यामुळे हा विषय ऑगस्टपासून तर आज तागायत पेंडिंगला आहे आणि ह्याच्यामध्ये सरपंचांचा कुठेतरी हात आहे. मी मागणी तेच करतो आहे की उपसरपंचांनी ताबडतोब तो शब्द मागे घ्यावेत, पण ते मागे घ्यायलाच तयार नाहीत. तर ह्याच्या संदर्भामध्ये वीर माता आहेत, त्यांनी तर तक्रार दिलेलीच आहे. त्यामुळे आता पण माझी तीच मागणी आहे की त्यांनी शब्द मागे घ्यावेत ना. आपण सगळे एकत्र राहणारे आहोत, तर मागे घ्यावेत, काय हरकत. आपण वीरांचे आपण अपमान करतो आहे आणि आपण आज त्या उपसरपंचांच्या खुर्चीत बसलात. आज तुम्ही चार गावाचे लोकप्रतिनिधी आहात, ह्याची तुम्हाला जाणत पाहिजे सगळ्यांना. त्यामुळे सरपंचांनी ह्याच्यामध्ये हात जर घातला असता, लक्ष दिलं असतं तर हा विषय तेव्हाच मिटला असता. पण सरपंचांनी इथं कोणतीही त्यांनी कारवाई केली नाही, टंगळमंगळ सरपंचांनी केली. मी ऑगस्टमध्ये त्यांच्याकडे संपर्क केला होता सरपंचाच्याकडे, आपण हा विषय इथंच थांबवूया, पण सरपंचांनी त्याच्यामध्ये कोणतीही दखल घेतली नाही. आणि हा विषय मला प्रामाणिकपणे वाटतं जयंत जाधव जेवढे दोषी आहेत तेवढे सरपंचसुद्धा दोषी आहेत.
बोथरे कुटुंबियांनी या घटनेचा निषेध करत आपल्याला न्याय मिळावा यासाठी शासनाकडे पाठपुरावा चालू केला आहे. मात्र गावातील एका माजी सैनिकाचा भर ग्रामसभेत अवमान झाला असताना ग्रामस्थांकडून या घटनेच्या निषेधार्थ कोणतीच कृती घडताना पाहायला मिळत नाही. प्रत्यक्ष माजी सैनिकाच्या कुटुंबियांव्यतिरिक्त इतर कोणीही ग्रामस्थ या घटनेविषयी चकार शब्द बोलताना पाहायला मिळत नाही. त्यामुळे अखेर DNA टीमने या गावचे सरपंच दिनेश आडिलकर यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांचं म्हणणं जाणून घेतलं.
आम्ही सुद्धा एक भारतीय आहोत, देशाचा सुद्धा आम्हाला अभिमान आहे, पूर्ण सैनिकांचा आम्हाला अभिमान आहे. आणि असं असताना ग्रामपंचायतीने त्यांचा अपमान करणं हे असे ते सांगत आहेत ते मला वैयक्तिक पटत नाही. कारण जर असं असतं, त्यांचा जर सैनिकांचा जर ग्रामपंचायतीकडून अपमान करण्यात आला असता तर संपूर्ण ग्रामस्थ हे या विषयात पेटून उठले असते. आणि तशा प्रकारचं कोणतंही वक्तव्य हे ग्रामपंचायतीकडनं चुकीचं झालेलं आहे असं आम्हाला वाटत नाही. आणि त्यांनी अशा प्रकारे जे काही वक्तव्य केलेलं आहे त्याचा मी निषेध करतो. जयंत जाधव यांनी केलेले जे काही वक्तव्य आहे ते ग्रामसभेमध्ये केलेले आहे, त्यामुळे त्याचं मिनिट लिहिलं गेलेलं आहे. ते जर का कोणाला तपासून पाहायचे असतील तर जरूर पाहावे. आणि त्याच्यातून जर का त्यांना असं वाटत असेल की हे सगळं केल्यानंतर त्यांनी माफी मागावी तर ते त्यांचे शब्द मागे घेण्यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्न करू.
एकूणच या संपूर्ण प्रकरणात उपसरपंच जयंत जाधव यांनी ग्रामसभेत व्यक्त केलेलं मत हे पूर्णतः त्यांचं व्यक्तिगत मत असून ग्रामपंचायतीचा या मताच्या विरोधात किंवा बाजूने असा कोणताच संबंध नाही. याशिवाय जाधव यांनी व्यक्त केलेले मत हे ग्रामसभेच्या रेकॉर्डवरती नोंदवले गेले असून त्यानंतरच्या ग्रामसभेत त्या इतिवृत्ताला मंजुरी देखील देण्यात आली आहे. त्यामुळे बोथरे कुटुंबाला आपल्या अपमानाची जाणीव इतक्या उशिरा आणि अचानक होण्यामागे नेमकं कारण काय आहे असा सवाल देखील सरपंच आडविलकर यांनी उपस्थित केला आहे. Prashant Kamble, dnaन्यूजदापोली.